आठ मार्च जागतिक महिला दिन या दिवशी मी शाळेत सादर केलेली कविता. इतिहासात स्त्रियांची परिस्थिती अधिकच वाईट होती. हरवलेल्या कुंकवासोबत ती सती जात होती. तिने सहन केले खूप अत्याचार. पुरुषांना कळले नाही तीच आहे जीवनाचा सार. स्त्रीला मानत होते ते दुय्यम. किती अत्याचार सोसला तरी तिने ठेवला संयम. ती नसती तर, ती नसती तर जग हे निर्माण झालेच नसते. तुम्हा आम्हाला शिवबा दिसलेच नसते. अवघड होता स्त्रीचे जीवन, अवघड होता स्त्रीचे जीवन. उभी राहिली सावित्री, तेव्हाच मुलींना मिळाली स्त्री शिक्षणाची त्रिसूत्री. शिकून सवरून तिने घेतली उंच भरारी. मान मिळाला तिला सासरी वा माहेरी. पूर्वजन्मीचा इतिहास पुन्हा घडवू नका, पूर्वजन्मीचा इतिहास पुन्हा घडवू नका. क्रूर लाचार कृत्ये तुम्ही करू नका. स्त्री आहे जगदंबेचा अवतार, स्त्री आहे जगदंबेचा अवतार. स्त्रीमुळेच मिळतो जीवनाला आकार, जीवनाला आकार.